नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला होता. या अनुषंगानं मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगानं संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही उच्च न्यायालयाने दिले होते. मात्र राज्य शासनाने उच्च न्यायालयाच्या या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले होते. मात्र आज सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्री विजयाताई सूर्यवंशी यांनी आपल्या भावना अशा प्रकारे व्यक्त केल्या.
आणि सुप्रीम कोर्ट वकील संघाचे, औरंगाबाद वकील संघ आणि औरंगाबाद कोर्टाला मी धन्यवाद आहे माझं. ह्या सर्वांनी मिळून मला न्याय दिला आणि दिलाय म्हणून मला विश्वास आहे कोर्टावर. 8 महिने दिवस झालं माझ्या मुलासाठी मी रात्री डोळे फोडते. मी किती वेळा पोलीस स्टेशनमध्ये गेले, किती वेळा जिल्हा परिषद ह्याला ऑफिसला गेले, SP ऑफिसला, कुणी माझं दखल घेतलं नाही. आजपर्यंत कुणी आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या पोलीस प्रशासनानं आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या SPनं आधार दिलेला नाही. प्रत्येक बारला आम्हाला आमचं कुणीच ऐकून घेतलं नाही. म्हणून 8 महिने झालं ह्या सरकारनं दखल घेतलं नाही. आज सरकारनं गरीबाला न्याय देत नाही तर अमीरला देते का, मोठ्याला न्याय देते का? आणि मोठ्यावर अन्याय करत नाही सरकार, गरीबावर अन्याय करते. असल्या सरकारला काय करायचंय? म्हणून माझं एकच मागणी आहे, माझ्या लेकराला, माझा लेकरू वकील होत होता, 3 वर्षापासून परभणीत होता, 3 वर्षापासून माझं लेकरू इथं रात्र वकिलीचा कोर्स करीत होतं. पूर्ण बाबासाहेबाचा माझ्या लेकराला अभ्यास होता. असल्या माझ्या लेकराला ह्या सरकारनं धरून मारलं. हे सरकार आरोपी आहे, पोलीस प्रशासन बी आरोपी आहे आणि हे मंत्री बी आरोपीच आहे.
महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना महिलांना जागरूक आणि स्वावलंबी होण्यासाठी आहे. पंचमी महोत्सवात मिळालेला प्रतिसाद हा स्त्री शक्तीची ओळख करून देणारा असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे नेत्या डॉक्टर मनीषा कायंदे यांनी केलं. कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठान आणि शिवसेना शिंदे गट यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हाप्रमुख विशाल कदम यांच्या संकल्पनेतून पूर्णा या ठिकाणी प्रथमच पंचमी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर जगराणी ठाकूर, तर प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेच्या प्रवक्त्या मीना कांबळी, प्रमुख अतिथी म्हणून गोदावरी अर्बन बँकेच्या अध्यक्षा राजेश्रीताई पाटील.
संयोजिका मीनाक्षी विजयराव कदम, सखोबाई लटपटे, गीता सूर्यवंशी, जनाबाई मुंढे, कौशल्या पाटील, लक्ष्मी नरहिरे, डॉक्टर शांताबाई वाघमारे आदी उपस्थित होते. विशाल कदम यांनी पंचमी महोत्सवाच्या आयोजनामागील भूमिका मांडली. शहरातील स्त्री जीवनमान उंचावं, सांस्कृतिक वातावरण निर्माण व्हावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धा देखील घेण्यात आल्या. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी तसेच संयुक्त संरक्षण सेवेच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरावरील विविध पदांसाठी भरती प्रक्रिया केली जाते. सैन्यदल, वायुदल आणि नौदलातील पदांसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांची भरती केली जाते. सैन्य दलातील या संधीचं सोनं करून विद्यार्थ्यांनी आपलं करिअर घडवावं असं आवाहन परभणीचे भूमिपुत्र असलेले गोरखा रेजिमेंटचे लेफ्टनंट कर्नल संतोष मोहिते यांनी केलं. श्री शिवाजी महाविद्यालयातील NCC विभागाच्या वतीने आयोजित कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, प्रमुख उपस्थितीमध्ये बाळासाहेब मोहिते, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास के शेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर रोहिदास नितोंडे, गुणवत्ता कक्षाचे डॉक्टर उत्कर्ष किट्टेकर तसेच NCC प्रमुख मेजर डॉक्टर प्रशांत सराफ यांची यावेळी उपस्थिती होती. भारत निवडणूक आयोगातर्फे मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षण कार्यक्रम लवकरच आगामी काळात राबविण्यात येणार आहे. त्यास अनुसरून भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 97 गंगाखेड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत गंगाखेड तालुक्यातील सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आणि पर्यवेक्षक यांच्यासाठी प्रशिक्षण मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली 30 जुलै रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय गंगाखेड या ठिकाणी सहाय्यक महसूल अधिकारी व्यंकटेश जज्जलवार यांच्या मार्फत देण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार अशोक केंद्रे यांची उपस्थिती होती. प्रशिक्षणाच्या प्रारंभी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी विशेष पुनरीक्षण कार्यक्रम राबविण्यात येणार असून यामध्ये नवमतदारांची नोंदणी करणे, मृत तसेच कायम स्थलांतरितांची वगळती करणे आणि मतदारांच्या तपशिलातील दुरुस्त्या करायच्या असल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे 1200 पेक्षा जास्त मतदार असलेल्या मतदान केंद्राचे सुसूत्रीकरण करायचे असल्याची माहिती दिली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.